राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्या तीनशे जयंतीनिमित्त मी प्रथमतः शुभेच्छा देतो हिंदू धर्माची ज्योत तेवत ठेवणे खऱ्या अर्थानं मोगलाईने आणि जाधववाडी इंग्रजांनी जे जुलमी स्वागत करत आहे आणि हिंदूंच जीव काय जयंतीचे आयोजक आहे मूर्त्या उद्ध्वस्त करण्याचं काम मोगलाईने केलं पण त्याची पुनर्बांधणीशेवी केली त्यांची तीनशेवी जयंती साजरी करताना खऱ्या अर्थानं देशाचे पंतप्रधान मान्य नरेंद्रजी मोदी यांनी त्यांच्या विचारावर काशी विश्वनाथाच्या कॉरिडॉरचं उद्घाटन केलं पुनर्बांधणी केली राम मंदिराची उभारणी केली निश्चितपणे गल्ली ते दिल्ली प्रत्येक मंदिराची पुनर्बांधणी करण्याची एक ज्योत तेवत ठेवत या देशाच्या पंतप्रधानांनी एक मोठा मेसेज या जनतेला देशाला दिला आणि खऱ्या अर्थानं तीनशे जयंती आम्ही आज साजरी करतो